ज्ञानेशाच्या स्पर्धेला सुरू होऊन काही दिवस आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. श्री संत सुदर्शन महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं ही स्पर्धा गेली पाच वर्षापासून आपल्याकडे चालू आहे. यंदाचं सहावं वर्ष आहे. तेव्हा या स्पर्धेला आयोजित करण्यामागचा एकच हेतू आहे की प्रत्येकानं हा ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचला जावा आणि त्याच्यामध्ये जे काही शास्त्रीय सार आपल्या उपयोगाला येणार आहे, त्या ओव्यामधून मिळणारा जे आपल्याला समाधान आहे, आपली चिंता दूर करणाऱ्या सुद्धा काही ओव्या आहेत की ज्याच्यामुळं आपला मानसिक ताण तणाव कमी होऊन आपलं आयुष्य वाढवू शकतं किंवा आहे ते आयुष्य आपण पूर्ण जगू शकतो. म्हणून कुठल्याही एकतर त्याचा हा फायदा आहे की कुठल्याही आजाराला बळी पडण्यासाठी मानसिक ताणतणाव निर्माण होणार नाही, हा हेतू त्याच्या मागचा एक आहे. दुसरा हेतू असा आहे की ज्ञानेश्वरी वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून एक ते सोळा वर्ष वयोगटापर्यंत म्हणजे दहावी पर्यंतच्या मुलासाठी एक गट निर्माण करण्यात आलेला या वर्षी. त्यांच्यासाठी एक नंबरचं एक, दोन नंबरचं एक आणि तीन नंबरचं बक्षीस दिलं जाणार आहे. आणि सोळा वर्षाच्या पुढचा शंभर वर्षे वया वयापर्यंतचा एक गट निर्माण केलेला आहे. त्यांच्यासाठी पुन्हा स्वतंत्र एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, एक नंबरचं पाच हजार एक, दोन नंबरचं तीन हजार एक आणि तीन नंबरचं दोन हजार एक बक्षीस देऊन या दोनही गटाला शाल, श्रीफळ, ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन सन्मानित केलं जाणार आहे. म्हणून याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी अत्यंत सोपी पद्धत त्या ठिकाणी अवलंबलेली आहे की आपण फक्त ज्ञानेश्वरी मधल्या तीन निवडक ओव्या की ज्याला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा आधार आहे, माऊलीनी दृष्टांत त्या ठिकाणी वापरलेला आहे, सिद्धांत पटवून देण्यासाठी कुठलेही शास्त्रीय कारण त्या ठिकाणी दिलेलं आहे असं आपण शोधायचंय. आणि त्या तीन ओव्या लिहित असताना श्लोक क्रमांक, ओवी क्रमांक, ओवी आणि त्याचं विश्लेषण व्यवस्थित लिहून पाठवायचंय. आणि त्याच्याबरोबर ज्ञानेश्वरीतील मन या विषयावर सुद्धा आपल्याला निबंधात्मक विश्लेषण द्यायचंय. आणि दुसरा विषय आहे भावार्थ दीपिका, या विषयावर सुद्धा आपल्याला चिंतन त्या ठिकाणी लिहून द्यायचंय. तो एक चिंतनीय विषय आहे हे दोन्ही. आणि हे दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला बक्षीस वितरणाची तारीख कळवलं जाईल आणि ज्याचं प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक येईल त्यांनाही त्या ठिकाणी सुचवलं जाईल. स्वतः जरी कुणाला हजर राहता आलं नाही बाकीच्यांना तरी प्रत्येकाचं प्रमाणपत्र पोस्टाने त्याच्या पत्त्यावर पाठवलं जाईल. म्हणून अशा या भव्य आणि दिव्य स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, कारण या वर्षी माऊलीच्या जन्माला साडेसातशे वर्षे पूर्ण होत आहेत. म्हणून सप्तशतक उत्तर सुवर्ण महोत्सव आहे, विशेष योग आहे यावर्षी. म्हणून माऊलीची आपल्यावर कृपा व्हावी आणि त्या माऊलीनं लेकुराचं प्रेम आपल्याला द्यावं या हेतून या स्पर्धेचं आयोजन आहे आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं. या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी इंजिनिअरिंग क्षेत्रातील असेल, मेडिकल कॉलेजचे मुलं असतील, त्यांच्यासाठी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये काही औषध निर्मितीवर सुद्धा ओव्या आहेत. वैज्ञानिक शोध लावणाऱ्या सुद्धा काही ओव्या आहेत की ज्या कर-, जेणेकरून आपल्या काही उपयोगाला येतील. आणि या स्पर्धेवर या वर्षी आपल्या सुदर्शन गडाचे महंत काशीनाथ महाराज शास्त्री यांचं विशेष लक्ष आहे. ते आपल्या बक्षीस वितरणाला उपस्थित राहणार आहे. त्यांचं आपल्याला मार्गदर्शन हे ऐकायला मिळणार आहे आणि स्पर्धेसाठी त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेतलं जात आहे की जे ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आहेत. म्हणून या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सर्वांना एकच विनंती आहे की खारीचा वाटा मी आपल्याला सांगत असतो की जंगल विझवण्यासाठी खारुताई प्रयत्न करत होती का? तिला विचारलं, अगं खारुताई, तुझ्या एवढ्या चुंचीतल्या पाण्याने ही जंगल विझणार नाही. परंतु तिने सांगितलं, बाबा ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव विझवणाऱ्याच्या यादीत यावं, हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून चांगल्या या धार्मिक कार्यामध्ये, या माऊलीच्या कार्यामध्ये, सुवर्ण महोत्सवाच्या कार्यामध्ये आपला सहभाग असावा. सहभागा वाचून वंचित राहू नका, सहभागी व्हा. यासाठी सर्वांना पुन्हा आवाहन करण्यात येत आहे. आणि आपल्याला जर माहिती पाहिजे असेल, अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्याला त्या ठिकाणी या स्पर्धेचे आयोजक आहेत, त्यांचा नंबर सांगतो, ॲडव्होकेट बोडखे साहेब चौऱ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस तेरा बारा. दुसरे आमचे असणारे सहकारी पांडुरंग गर्जे यांचा नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस शहाण्णव पंच्याण्णव. आणि देविदास महाराजांचा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस सत्तावन्न शहाण्णव साठ. या नंबरवरही आपण अधिक माहिती घेऊ शकता. आणि आम्हाला जे लिखाण पाठवायचंय ते पीडीएफच्या माध्यमामध्ये या नंबरवर किंवा आमचे आयोजक ॲडव्होकेट बोडखे साहेब यांच्या ईमेलवरती सुद्धा पाठवू शकता आणि या स्पर्धेमध्ये सहभाग आनंदाने घेऊ शकता. एवढी सर्वांना कळकळीची विनंती आहे. जय हरी.